फ्रेंड्स, आज आपण अगदी हलके फुलके आणि कुरकुरीत असे मेदूवडे म्हणजेच उडीद वडे ह्याची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. आणि ते हलके फुलके बनवण्यासाठी अगदी सोप्या ट्रिक्स मी ह्यामध्ये शेअर केल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करू. जेवढे मला वडे बनवायचे त्या अंदाजाने उडीद डाळ मी रात्री 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातली होती. तर पहा, आता सकाळी पाहूयात, डाळ चांगली भिजली आहे. तुम्ही पाहू शकता 4 ते 5 तासाचा टायमिंग लागतो डाळ भिजण्यासाठी. आता मिक्सर जार घ्यायचा, त्यामध्ये मी 4 हिरवी मिरची टाकली आहे आणि डाळ ही आपण अगदी थोडे पाणी घालून बारीक करून घेणार आहोत.
ठीक आहे,
मिक्सर जारमध्ये बसते तेवढी डाळ आपल्याला बारीक करायची आहे. इथे तुम्हाला जर हिरवी मिरची लागत नसेल तर स्किप करू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी थोडे पाणी मी घातले आहे. आता डाळ फिरवून एकदा फिरवल्यानंतर डाळ जर वाटली गेली नाही तर चमच्याने हलवून परत एकदा फिरवायचे.
घेऊया.
तर पहा इथे फ्रेंड्स, माझी डाळ मी सर्व अशा प्रकारे बारीक करून घेतली आहे. मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पहा, अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण हवे आहे. कमीत कमी ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा डाळ बारीक करताना, नाहीतर आपले मिश्रण पातळ होईल आणि मेदूवडे अजिबात घालता येणार नाही. आवडीनुसार ह्यामध्ये आता जिन्नस घालून घेऊया. तर भरपूर असे जिरे मी ह्यामध्ये घातलेले आहे, त्याचबरोबर भरपूर असा ओवा ह्यामध्ये मी घातलेला आहे हातावर चोळून. या दोन्हीने वड्याला खूप छान टेस्ट येते. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, मीठ अगदी कमी टाकायचे. त्यानंतर ह्यामध्ये घालूया भरपूर अशी कोथिंबीर. तर हे सर्व जिन्नस आहे, तुम्हाला जर टाकायचे नसेल तर तुम्ही प्लेनही वडे बनवू शकता. आता आपल्याला हे मिश्रण अगदी हलके फुलके आणि फ्लफी होईल एवढ्या वेळ चांगले फेटून घ्यायचे आहे. तर 3 ते 4 मिनिट मी हे साधारणतः फेटणार आहे. 3 ते 4 मिनिट मिश्रण छान फेटल्यानंतर तर पहा मिश्रण आपले किती फ्लफी झालेले आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि कन्सिस्टन्सी पहा मिश्रणाची, तर मिश्रण आपल्याला अशा प्रकारेच हवे आहे.
आता ठीक आहे
फ्रेंड्स, पुढची स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवले फ्रेंड्स मी. आता हे तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, जास्तही आपल्याला हे गरम करायचं नाही. फ्रेंड्स, आता तेल मध्यम गरम झाले आहे. गॅस मंद आचेवर करायचा, हाताला दोन्ही पाणी लावून घ्यायचं आणि पहा फ्रेंड्स, एका हाताच्या 4 बोटावर अशा प्रकारे मिश्रण घ्यायचे आणि अंगठ्याने त्याला होल पाडायचे आणि लगेचच आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. परत एकदा पहा फ्रेंड्स कसं करायचं आहे ते. तर हाताला पाणी लावून 4 बोटावर आपल्याला मिश्रण घ्यायचे आहे आणि त्याच हाताच्या अंगठ्याने आपल्याला होल पाडायचं आणि अगदी हळूवार तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे.
आहे,
सर्व वडे फ्रेंड्स मी अशा प्रकारे सोडून घेणार आहेत. जोपर्यंत आपण सर्व वडे ह्यामध्ये सोडत नाही तोपर्यंत गॅस हा आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. वडे तळण्याची हीच अगदी सोपी पद्धत आहे. 1 ते 2 वेळा तुम्हाला जमणार नाही, पण तिसऱ्या वेळेस तुम्हाला अगदी छान असे मेदूवडे घालता येईल. हीच पद्धत तुम्ही वापरा, खूप छान मेदूवडे ह्याने तयार होतात आणि अगदी वेळही आपला वाचतो. कढईमध्ये जेवढे बसल तेवढे वडे मी आता घालून घेतले आहे. आता गॅस हा आपल्याला लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून हे वडे तळून घ्यायचे आहे. गॅस अगदी हाय फ्लेमवर करायचा नाही, कारण हे वडे वरून तळल्यासारखे वाटतात पण आतून कच्चे राहतात. त्यामुळे आपण लो टू मीडियम फ्लेमवर हे तळून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर मी वडे छान तळून घेतले आहे. आता तुम्हाला वड्यांना खूप मस्त सोनेरी कलर आलेला दिसत असेल. पहा, छान आपले वडे तळून तयार आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.